की किसान क्रेडिट कार्डमध्ये आपण ज्या शेतकरींनी म्हणजे परतफेड करून परत म्हणजे कार्ड घेतलेला नसेल या नवीन शेतकरीला अर्ज घ्यायचा असेल तो सगळे बँकाकडे ब्रांच वाईज टार्गेट शिल्लक आहे. त्या सगळे बँक मॅनेजर्स आणि सगळ्यांची मी फेसबुक लाईव्ह मीटिंग घेतली. सुमारे 2000 बँकाचे अधिकारी कर्मचारी जॉईन झाले होते त्या फेसबुक लाईव्हमध्ये. एक नवीन कॉन्सेप्ट ट्राय केला, पॉडकास्ट कॉन्सेप्ट सारखा, एक तासाचे हे मी बसलो होतो, LDM बसले होते आणि एक दोन चार बँकचे रिजनल मॅनेजर आणि आपले JDCCचे MD साहेब बसले होते. आपण सर्वांनी बसून त्याच्यामध्ये 7 मुद्द्याबद्दल चर्चा केली. त्या मुद्द्याची मी उल्लेख करणार आहे, परंतु एक महत्वपूर्ण मुद्दा होता की किसान क्रेडिट कार्ड. किसान क्रेडिट कार्डमध्ये माझी शेतकरीला विनंती आहे, कुठल्याही प्रकारच्या अफवाचा आपण विश्वास करू नये, कुठल्याही प्रकारच्या इतर बद्दलचा विचार करू नये. 25%च्या जो 10%च्या जो काही वाढ आपल्याला मिळालेला आहे, आपण परतफेड करून अतिरिक्त निधी आणि त्याचे डिस्बर्समेंट आपण कृपा करून करून घ्यावा. ज्या शेतकरी लाभ घेत नसेल त्या शेतकरीने लाभ घ्यावा. हा दोन सूचना, हा दोन विनंती जळगाव जिल्ह्याच्या सर्व शेतकरीला मी करतोय. चांगला वेळ आहे 31 मार्च पर्यंत, कृपा करून हा लोन आपण घ्यावा. हे इम्पॉर्टंट माझी सूचना आहे, विनंती आहे, कळकळीची विनंती आहे, या सगळ्या शेतकऱ्यांना लाभ घ्यावा. बँकासोबत या संदर्भामध्ये मी विनंती केलेली आहे, सूचना दिलेली आहे आणि सगळे बँक याच्यामध्ये पॉझिटिव्हली काम करण्याची गवाही पण त्यांनी दिलेली आहे. या शेतकरीला याच्यामध्ये सर्वात मोठा जो अडचणी होणार आहे यदि आपण नाही केला, पर्सनल लोन आणि एज्युकेशन लोन. ज्यावेळी आपण आपल्या मुलांसाठी एज्युकेशन लोनसाठी पुढे जातात, ज्यावेळी आपल्या मुलांसाठी आपण हे करतात तो आपलं लोन मिळत नाही, क्योंकि आपला सिबिल खराब होऊन जातो. तर माझी विनंती आहे की सिबिल आपण खराब करू नये. घरकुलच्या लाभार्थी जो शेतकरी आहे त्याला आपण म्हणतो की तुम्ही शासनाकडून 1,20,000 आता बजेटमध्ये अतिरिक्त निधीची मंजुरी झालेली आहे, तो 1,20,000 प्लस अतिरिक्त जो काही निधी आता मिळणार आहे याला तुम्ही म्हणजे अपना हिस्सा सारखा घ्या आणि आपल्याला 10,80,000 पर्यंत, because बँकाचे स्कीम असा असतो 10%.
आपण पाहत आहात news marathi 15.